आत्मा नमस्ते.
नमस्ते.
ज्योतिताई गावडे, ग्रँडमास्टर ज्योती गावडे आपल्यासोबत आहेत आणि या ब्रह्मांड ऊर्जा रेकी सोबत रेकीने दिलेला आनंद, खुशी, प्रेम जे काही आहे ते सर्व आपल्यासोबत शेअर करतायत. आत्मा नमस्ते ज्योतिताई, आपला परिचय द्या.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्व परिवाराला. ज्योती प्रकाश गावडे, मी मुंबईला राहते, कांदिवली पूर्व ठाकूर कॉम्प्लेक्स मध्ये राहते. आणि मी यूट्यूब पाहूनच इथे रेकीला जॉईन झाले, तुम्हाला माहीतच आहे ते. आणखी त्यानंतर मला रेकी काय आहे ते माहितीच नव्हतं, पण अध्यात्मामध्ये आम्ही होतो. साईबाबांच्या पण आम्ही भक्त आहोत आणि साई परीक्षा पण दिलेल्या आहेत बऱ्याच, पण रेकीचं काहीच माहित नव्हतं. आणि रेकी जॉईन केली तेव्हा आमची असं मनस्थिती काय होती ती तुम्हाला जरा कळलीच असेल आमच्या एकंदरीत त्याच्यावर. नंतर तुम्ही जेव्हा मेडिटेशन करायला सांगितलात फर्स्ट डिग्रीचं, आणि ते 21 मेडिटेशन करायला सांगितलेलं, पण ती 7 मेडिटेशनच झाली माझी. आणखीन मला एक अनुभूती आली अशी आज्ञाचक्राकडे. आणखी नंतर जे आमचे 2-2.5 वर्षे जे काही गोष्टी आम्ही ज्या ठरवलेल्या होत्या आणि त्या होत नव्हत्या, आज होतील उद्या होतील असं करून त्याला 2 वर्ष तरी होऊन जात गेलेली, त्यामुळे अशांती आलेली. आणि ताबडतोब त्या गोष्टी म्हणजे मार्गस्थ झाल्या. सगळे प्रश्न म्हणजे सगळे सुटून गेले आणि घरात एकदम शांती आहे, जी पूर्वी होती तशीच फर्स्ट डिग्रीलाच आली. आणखी नंतर नंतर मग सेकंड डिग्री, थर्ड डिग्री अशा सगळी मेडिटेशन होत गेली. तसं तसं मग म्हणजे काय हेच नको, रेकीमयच झाले मी. आणखी फार आनंद असा त्या रेकीने थर्ड डिग्री पर्यंत दिलाच. आणि तुमची मेडिटेशन करून करून मी स्वतःमध्ये आत्मविश्वास माझा द्विगुणित झाला माझा होता त्याही पेक्षा. आणखीन छोटे छोटे प्रयोग असे पाणी ऊर्जित करणे वगैरे तुम्ही जे शिकवलात, होम हिलिंग वगैरे सगळं, ते घरात छोटे छोटे प्रयोग होऊन आपल्याला त्याचा आत्मबल माझ्यामध्ये आलं. आणि मला रेकीने बरंच काही दिलं. घरात संपूर्ण शांतता आणि एकदम एक कीटकही दिसत नाही घरामध्ये 5 महिन्यामध्ये.
छान, बहुत बढिया.
एक साधा कीटकही घरामध्ये, माझ्या घरामध्ये आला नाही की काय नाही. ते 5 महिन्यामध्ये आम्हाला असा अनुभव आला. आणि हे घर एकदम मंदिरासारखंच मला वाटतं होतं, त्याच्यापेक्षाही मंदिर झालं असं.
खूप सुंदर.
घरात शांती आली, पूर्ण शांती आली. आणि नंतर मग तुम्ही मग ग्रँडमास्टर होण्यासाठी पण तुम्ही युनिव्हर्सकडेच सांगितलात ना. आता काय मी काय सांगत नाही आहे कोणाला, तुम्हाला युनिव्हर्सने निवडलं तर. म्हटलं हे ग्रँडमास्टर काय आहे, परत युनिव्हर्स निवडतो म्हणजे काय बरंच काहीतरी असणार. म्हणून ग्रँडमास्टरचा फार वेध लागले. आणि मग ग्रँडमास्टरला मग गेल्यानंतर तो अप्रतिम, म्हणजे आपल्या आयुष्याला वेगळंच एक नवीन अध्याय मिळाला विजयाचा. फारच चांगलं ते ग्रँडमास्टर प्रत्येकाने व्हावं. आणि ग्रँडमास्टर म्हणजे एकदम आपल्या आयुष्याला एक वेगळंच वळण देणारी ते वाट आहे असं मला वाटतं. आणि प्रत्येकाने ग्रँडमास्टर झालंच पाहिजे असंही वाटतं. मी पण प्रयत्न करीन, जे कोण कोण माझ्या याच्यात येतील, त्यांची कॅपॅसिटी असेल त्यांना त्या त्या पद्धतीने मी सांगेन आणि तसं कॉन्टॅक्ट तुमच्याशी करेन.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. खूप छान. खरं तर ज्योतिताई असं एक व्यक्तिमत्व की ज्योतिताईंनी प्रत्यक्ष, ओके, त्यांचा प्रॉब्लेम मला कधीच सांगितला नाही, कधीच नाही.
<laughs> माझा प्रॉब्लेम असा काहीच म्हणजे तसा म्हणजे कसं प्रॉब्लेम असे बुद्धीने पण असे हे मिटणारे होते, पण काही गोष्टी अडचणींमुळे त्या थांबलेल्या. आणि आपले प्रॉब्लेम आता जर आपण हे घेतो आहोत आणि तुम्ही मॅडम एवढं सांगत असताना कळकळीने, त्यामध्ये आपला प्रॉब्लेम सोडवण्याची आपल्यामध्ये हिंमत येते आणि आपण ते असं असं केलं तर ते सुटून जातात प्रॉब्लेम.
येस, खूप छान.
आणि आणखीन तसे काय प्रॉब्लेम असे काही मनात आलं, आणखीन तुमचं हे चालू असताना तुम्ही बोलून जाता एखादा शब्द, मग त्याचा संदर्भ लावला तर मग अरे आपल्याला हे उत्तर मिळालं की आपण आणखीन रेकीचे जे 5 नियम आहेत ते मी पूर्ण आत्मसात केलेले आहेत. आणखीन प्रत्येकाने ते प्रत्येक व्यक्तीने जर ते आत्मसात केले तर आपला प्रत्येकाचं घरही व्यवस्थित होईल आणि समाजही परिवर्तन होऊन जाईल.
खूप सुंदर.
म्हणून प्रत्येकाने रेकी शिकलीच पाहिजे, कारण प्रत्येकाच्या घरी ते नियम आलेच पाहिजे आणि नुसते येऊन नाही, ते आत्मसात केले पाहिजे.
खरंय.
आणि माझे आत्मसात केल्यामुळे प्रत्येक दिवस मला आनंदाचा आणखीन संपूर्ण भरभराटीचा जातो.
ऊर्जा सूर्य उगवला की मला फार आनंद होतो. आणि तसा तुम्ही जे जसं सांगितलात तसंच ग्रँड मास्टरला होतं. जसं जसं तुम्ही बोलाल तेच होईल, तशाही गोष्टी मला अनुभवायला आल्या. एक काही गोष्टी मी बोलले आणि मला पैसे म्हणा किंवा कोणती वस्तू म्हणा असं मिळत गेलं. आणि आताही जे वाणी शुद्ध होते असं स्वतःलाच वाटायला लागलं.
खूप सुंदर. तुमच्याकडून ज्योतिताई खूप शिकायला मिळालं की संयमामधून आहे ना सुद्धा म्हणजे ना काय म्हणूया, मौनम सर्वार्थ साधनम, न बोलता सुद्धा ज्योतिताई हे छान शेअरिंग करता आहेत. हे एक वेगळं व्यक्तिमत्व आपल्यामधलं की नाही, मी माहिती आहे मला की आल्या तेव्हापासून तेव्हाची आभा मंडळ, तेव्हाची ती एनर्जी आणि आत्ताची एनर्जी आणि आत्ता जे टवटवी छान दिसत आहे. तुम्हीच सांगा तुम्ही कशा दिसताय, मी बोललेलं बरं नाही वाटणार. आज गावडे साहेब पाहिजे होते सोबत. <laughs> मुळात त्यांचा मला एक दिवस फोन आलेला.
शक्तिपाताला होतो ना आम्ही. तुम्ही शक्तिपात प्रॅक्टिकल शक्तिपात घेतलात, ते सुद्धा मला वाटायचं की काय आहे शक्तिपात म्हणजे काय, फक्त धुनच ते ऐकायची आणि आपण व्हायब्रेशन घ्यायचे असं मला वाटायचं.
हो.
तर मी म्हणते काय असं शक्तिपात, मग काय झालं, तुम्ही शक्तिपात देताना धुनच केली म्हणजे ऊर्जा किती तुम्हाला हे करते त्याचं मला प्रत्यंतर तिथेच आलं. कोणते प्रश्न विचारायचे तिथेच सुटतात <laughs> असं. आणि मग तुम्ही शक्तिपात देताना किती त्रास घेता, तुम्ही म्हणत असताना मी थकले ना, मी माणूसच आहे ना, तर मला वाटायचं अरे धुनच लावतात आणि मग काय असं. मला प्रत्यक्ष कळलं अरे केवढं शक्तिपात देताना हे असतं. ज्यावेळी मी प्रॅक्टिकल तुम्ही घेतलात तेव्हा मला कळलं ते प्रत्यक्ष काय असतं ते. अशा काही काही गोष्टी आपणच उत्तर देत गेलात तुम्ही.
ज्योतिताई, काय आवडलं सगळ्यात जास्त, काय आवडलं ग्रँड मास्टर मधलं?
ग्रँड मास्टर मधलं सगळ्यात जास्ती आवडलं म्हणजे ते ग्रँड मास्टरचं मेडिटेशनच आवडलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, वटवृक्ष. आणि तुम्ही जे त्या दिवशी हनुमान जयंतीचं केलं मेडिटेशन, आणि ते एवढं पॉवरफुल लाईव्ह मध्ये करणं म्हणजे तुमच्या जिभेवर ते सरस्वतीचा वरद हस्तच आहे. नाहीतर असं लाईव्ह कोणाला नाही शक्य की एवढे शब्द भांडार आणि ते शब्दांची बरोबर संदर्भासहित वाक्यरचना करून एवढं पॉवरफुल करून आम्हाला आनंद देऊन सगळ्यांना त्या सूर्यकिरणात अंधार असून सुद्धा नेलात, तेच एकदम हृदयाला वर्षभर ती ऊर्जा आम्हाला पुरणार आहे पुढच्या हनुमान जयंतीपर्यंत.
परत असं ते एकदम काय लाईव्ह असं करणं शक्यच नाही. तुम्हाला ऊर्जेची हे आहे, वरद हस्त आणि सरस्वतीचा आहे म्हणूनच ते शक्य आहे. सर्वसाधारण माणसाला ते शक्य नाही, हे पाहून वाटलं मला. आणि फारच एकदमच ते डोक्यातून एकदा भरलेलं आहे ते. फारच छान केलं ते. बापरे, लाईव्ह असं बाप.
खूप सुंदर, खूप छान. अच्छा, तर मला असं वाटतं मग तुम्ही कुंभमेळ्याच्या नंतर आल्या का आपल्या सेशनला? प्रयागराजला आला तुम्ही माझ्यासोबत की नाही?
हो, प्रयागराजला होते मी तुमच्या बरोबर. तुम्ही प्रयागराजचं केलात ना मेडिटेशन, त्याही पेक्षा छान हे झालं.
अच्छा अच्छा. हा. हा.
त्याही पेक्षा.
येस, तेव्हा तुमची सुरुवात होती ना, तेव्हा तुमची पण सुरुवात होती <laughs> प्रयागराजच्या वेळेस.
हो, हो. मी प्रयागराजच्या वेळी सकाळचं मी तुमच्या बरोबर केलं. त्याच्यानंतर जरी सकाळचं मेडिटेशन केलं नाही तरी पण घरी मी रोज मेडिटेशन करते. आणखीन परत त्या ह्याचा मुलाधार चक्राचं पण माझं सतत चालू असतं.
खूप सुंदर,
मेडिटेशन चालूच असतं. आणि मेडिटेशन चालू असल्यामुळे माझे प्रश्न, कोणताच प्रश्न मला उपस्थित झाला नाही.
खूप सुंदर.
तुमच्या ऊर्जेच्या
आनंदी आनंद. तुम्ही ऊर्जावान आहात ज्योतिताई.
तुम्ही <laughs> आपण सगळेच ऊर्जावान आहोत असं.
आपण सगळेच ऊर्जावान आहोत खरंच. अच्छा, तुमच्यासारख्या मैत्रिणींना, तुमच्या मैत्रिणींना, आपल्या ग्रुपच्या मैत्रिणींना किंवा आम्हाला मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटला काय बरं तुम्ही सल्ला देसाल?
मी हाच सल्ला देईन की प्रत्येकाने रेकी केलीच पाहिजे. कारण आता काळाची ती गरज आहे, त्या 5 नियमांची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये ते आत्मसात झालेच पाहिजे. कारण काळाची गरज आहे, रेकी शिकलीच पाहिजे. आणि माझ्या सानिध्यात काही आहे, प्रत्येक गोष्ट आर्थिक सगळ्या गोष्टी ज्या जमतात त्या त्या पद्धतीने ऍडमिशन घेतलं जाईल, पण मिळतील, जरा वेळ लागेल. त्यांना ते <laughs> कन्व्हिन्स करावं लागतं किंवा ते सांगावं लागतं की मीच आताशी नवीन असल्यामुळे मी आता त्याच्यातून जाते एका एका पायरी.
नक्की नक्की नक्की. Yes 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 yes.
आणि त्यामुळे ते होईल, जरा वेळ लागेल.
जरा वेळ, थोडासा वेळ द्यावाच लागतो ना कुठल्याही गोष्टीला, आहे की नाही? थोडं संयमानं चालावं लागतं. अनेक वेळा वर्षानुवर्षाच्या सगळ्या गोष्टी गाठोडे जमा केलेले असतात, मग ते थोडेसे निघायला वेळ लागतो की नाही, आहे ना?
<laughs>
येस. पण ना तुमच्यासारखी व्यक्ती ना जी फक्त ऐकून स्वतःवर काम करणं, हे व्यक्तिमत्व मात्र मला खरोखर खूप खूप लोभनीय झालं. मला खूप आवडलं ज्योतिताई तुमच्यासोबतचा प्रवास, की कुठेच नाही, बघूया, वाट बघूया, मला उत्तर मिळणार आहे. जेव्हा सेशन मध्ये बसलेला असताना तेव्हा हावभाव समजतात की शोधतायत काहीतरी, पण काय शोधतायत दुसऱ्याला थांग पत्ता नाही लागू द्यायचा. <laughs>
मला पण तुम्ही चांगलंच प्रेम दिलात. म्हणजे मी तुम्हाला एकदा बोलले, निर्व्याज प्रेम काय असतं निर्लोभ, काहीच लाभेविना प्रीती, तसं तुम्ही मला प्रेम दिलात आणि ते मी कधीच विसरू शकत नाही, कधीच विसरू शकत
कसं काय विसरसाल? आम्ही विसरूच देणार नाही.
नाही.
आपण सर्वजण ऊर्जा स्वरूपामध्ये कायम एकमेकांच्या सोबत आहोत. कायम एकमेकांच्या सोबतच राहू. आहे ना? येस, ऊर्जा स्वरूपात. जेव्हा जेव्हा जेथे जेथे ज्याला ज्याला गरज असेल तेव्हा तेव्हा फक्त ब्रह्मांडाला प्रार्थना करा की हे ब्रह्मांडी ऊर्जा, मला ऊर्जा पुरवा.
आता तुमचं
सर्व ग्रुपला एक मेसेज टाका, सर्वजण तुमच्यासाठी कायम हजर असणार. सर्वांच्या वतीने देऊ का शब्द? येस, एकमेकांसाठी कायम राहायचं, हा परिवार आहे आपला. खूप सुंदर, खूप छान. असे छान राहा ज्योतिताई. अच्छा ज्योतिताई, रिव्हर्स जर्नी बद्दल बोला बरं काहीतरी.
रिव्हर्स जर्नी काय होती म्हणजे काय, आपला गुढीपाडवा होता ना, गुढीपाडव्याला आमच्या घरी आम्ही स्वतः साजरा करतो आणि सगळे माझे रिलेटिव्ह येतात, त्यामुळे त्या रिव्हर्स जर्नीला मला तसं हे करताच आलं नाही.
हा. हा. बर.
ते काय रेग्युलर सुद्धा आम्ही तशी मला व्यवस्थित राहायला रेग्युलर आवडतात आणि व्यवस्थित असतेच स्वतः.
हो. येस.
स्वतः, त्यामुळे मला स्वतःलाच आवडतं.
अच्छा, रिव्हर्स जर्नी तुमचं झालं नाही, म्हणजे सेशन झालं नाही. मग मी तुम्हाला एक विचारते आहे की जी शारीरिक क्षमता आहे आपली, शारीरिक क्षमता ती आपली किती वर्षांनी वाढली आहे? म्हणजे आपण जर 50 आहे तर आपण आपल्याला त्या क्षमतांचा किती वर्षांचा आहे असं वाटते आहे, जे गुढीपाडव्याला तुम्ही पटापट कामं केले?
<laughs> एनर्जी आलेली आहे असं म्हणायचं आहे ना.
हा.
तशी काय एनर्जी मला आहे, भरपूर आहे एनर्जी. मी लहान मुलाबरोबर सुद्धा लहान मुलासारखी होते, अजूनपर्यंत आहे.
छान.
परत आपण 30 वर्षाची समजा.
बर.
<laughs>
<laughs> समजा, हरकत नाही, समजूया. <laughs> खूप सुंदर, खूप सुंदर ज्योतिताई, खूप छान. ही ब्रह्मांडीय ऊर्जा अशीच तुम्हाला कायम हसत ठेवणार आहे, कुठलाच प्रश्न नाही उद्भवू देणार. आलाही तर तुम्ही असा चुटकीसरसा सोडून टाकणार, हो ना? येस, ती क्षमता तुमच्यामध्ये मुळात आहेच, फक्त ऊर्जेच्या माध्यमातून, ऊर्जेच्या असण्याने त्यामध्ये आणखी एक भर टाकली आहे. तुम्ही, मी, आपण सर्वजण अगोदरच ऊर्जावानच आहोत. आपण फक्त पुन्हा नव्याने ऊर्जेचा वापर कसा करायचा हे टेक्निक शिकत असतो आणि ऊर्जेसोबत मोठ्या प्रमाणात जोडत असतो. छान ती ग्रुपची एनर्जी अनुभवत असतो आणि आनंदी आनंद सर्वीकडे.
छान. आत्मा नमस्ते. आणि हो, दादा हजर नाही आहेत, पण तरीही दादांनी एक दिवस स्पेशली फोन केला होता, मला वाटते एखाद्या महिन्या अगोदर, आणि सांगितलं आहे की मी पुढच्या बॅचला मला पण करायचं बरं का रेकी गावडे साहेबांनी.
सगळ्या
आणि त्यांनी मात्र सांगितलं की हो मॅडम, त्यांच्याकडून जे अप्रिशिएट तुम्हाला केलं गेलं नेहमी, तुम्हाला असलेलं ते प्रोत्साहन, त्यासाठी सुद्धा आपण दादाला thank you म्हणूया. आणि त्यांनी दिलेला फीडबॅक खूप सुंदर होता. Thank you दादांना सुद्धा. आत्मा नमस्ते.
संपूर्ण परिवाराला मंगलमय शुभेच्छा.
अच्छा, अच्छा, अच्छा. ज्योतिताईबद्दल कोणाला बोलायचं होतं? कोण? बऱ्याच जणांचे चेहरे फार उत्सुक होते आणि मग मी बोलूच दिलं नाही. गीतांजली, 1 मिनिट फक्त.
आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते ज्योतिताई.
आत्मा नमस्ते.
तुमच्याकडून तर बरंच काही शिकायला मिळालंय. संयम सगळ्यात पहिलं म्हणजे. इतकं संयमी असता तुम्ही, तुमचं असणंच खूप संयमी असतं. आणि आता तर तुमचं बोलणं ऐकून तर इतकं छान वाटलं की कसं संयम ठेवावा, कसं राहावं. आणि जे तुम्ही सांगितलं ना की आपण रेकीचे जे 5 आपले नियम आहेत ते पाळायला पाहिजेत, त्याच्याबद्दल तर मी खरंच मानते. म्हणजे तुम्ही जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे आणि तसंच तुम्ही ते करताय हे दिसतंय तुमच्याकडे.
Thank
खूप छान वाटतं, खूप छान. तुमचा अनुभव पण खूप छान होता आणि तुमच्यामुळे आम्हाला पण खूप छान वाटलं की आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे आम्हालाही छान वाटतं.
आपली एनर्जी एक आहे
हो, आपली एनर्जी एक आहे.
ना मॅडम.
आत्मा नमस्ते.
खूप सुंदर. Thank you, thank you, thank you Gitanjali, thank you. आत्मा नमस्ते.